आम्ही कधी कुणाला वाईट बोलून नाही झालो, चुकीचं बोलून नाही झालो, मग हे का विनाकारण बोलताय तुम्ही? सोशल मीडियाचा वापर करा, पण व्यवस्थितरित्या करा ना. मागच्या बारी मी माझा वाढदिवस झाला, दुसऱ्यांनी कमेंट करायचे, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय आमच्या? बरं तुम्ही बोला, तुम्हाला राग आहे, माझ्या विचारांवर बोला, माझ्या गोष्टीवर का बोलताय तुम्ही? हा, तुम्हाला बोलायचंय कर्तृत्वावर बोला. माझ्या आई वडिलांना का तुम्ही नमूद करताय? आई वडील काय करताय काय नाही, यांना कोणी अधिकार दिले? मी सिरियसली सांगतो, याचा जर न्याय निवाडा नाही लागला तर माझ्याकडे आत्महत्येशिवाय पर्याय नाही बरं का आता. कारण माझे इव्हेंट पण जाते यांच्यामुळं. मार्केटमध्ये माझी जी इमेज होती ना, ती इमेज आता राहिली नाही. मला पर्याय नाही, माझे इव्हेंट बंद झाले. बरं, ही कॉमेडी कॉमेडी करताय, माझ्या अंगलट येते. काल मला चॅनलमधून फोन, तुम्ही आत्ता चांगले होते ना, आता गेलेत कसं काय तुम्ही? मग बरं, ह्याच मेसेजसाठी रिप्लाय असा असतो का? मागच्या बारीने मी कंप्लेंट केली म्हणजे साहेबांना, त्याच्यात काही मला हातावर घेतले, पण आता जर नाही झालं तर मग मी खरंच आत्महत्या करतोय.
कोणत्या साईडला?
नगरच्या आपल्या.
त्याची काय कॉपी आहे?
कॉपी आहे माझ्याकडे, मी तुम्हाला व्हॉट्सअपलाही पाठवतो, सगळं आहे. पण ते म्हणले होते साहेब जाऊ दे, परत जर काही केलं तर कारवाई करूया. आणि मी कसं आहे, ती पुरं शेतकऱ्याची म्हणून सोडून देतोय, पण ते माझ्या चांगलं देत ना राव.
कोणी व्हायरल केलं तुम्ही?
हे मलाही माहित नाही, अज्ञात व्यक्ती आहे. हा, मी त्याला काल मेसेज केला, त्याचा मला मेसेज आला, दादा सॉरी चुकलंय माझं. मी म्हणलं
नंबर द्या ना.
त्यांना इकडे बसवा.
त्याचा ऐका ना.
नाही, ऐका ना, बस तुम्ही इकडे.
नाही.
काय बोलता?
मला त्याचा नंबर माझ्याकडे माहीत नाही, पण अज्ञात माझ्याकडे त्याचे पुरावे बी आहेत, तर मी त्याच्याला कसं बोललोय ते आहे. पण त्यांनी काय केलं, इंस्टाग्रामच्या त्याच्या फेक ID आहे, फेक IDवरून तो मला मेसेज करतोय, दादा सॉरी माझं चुकलं. मी त्याला म्हणलं माझी माफी मागू नको, माझ्या फॅन लोकांची माफी माग. त्यांनी सांगितलं मी फॅन लोकांना काही मोजत नाही, मी त्यांच्यापेक्षा ते माझ्यापेक्षा काही मोठे नाहीत, मी काही माफी मागणार नाही. आणि परत त्यांनी तेच करता परत रात्री 11 वाजता त्यांनी परत ते पोस्ट व्हायरल केली, परत मला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. परत दोनदा माझा मध्यंतरी बड्डे झाला, त्याच्यावर कमेंट केली, माझं म्हणजे सॉंग आलं त्याच्यावर कमेंट केलं. म्हणजे आम्ही समाजात कामं करायची का नाही?
वाईटच काय होते? वाईटच.
हा?
वाईटच काम.
हो.
नाही, वाईट आहे ना, तुम्हाला सांगतो,
अहो, काम करायला आम्हाला लाज वाटायला लागली. बरं आम्ही नाही हे चुकीचं करतोय का काय करतोय? पण आम्ही यांच्या घरच्यांवर कधी बोललेलो नाही, यांच्या कुटुंबावर कधी बोललेलो नाही.
हा होतो का तू? काय काय पद्धत? असं नाही करायचं बरं का. हो, कमी नाही समजायचं कोणाला, कोणाला कमी समजायचं नाही.
हा हा, बरं आम्ही आमची स्वतःची कामं करतोय ना, यांच्यामुळे इव्हेंट सुद्धा घ्यायला नाही. कार्यक्रमवाले म्हणते साहेब तुमची इमेज लई डाऊन झाली, तुम्ही बर्थडे केला, ती मला काही बोलताय तुमच्या बर्थडेवरून, तुझ्या घरी खायला आहे का? हे कोण बोललं पाहिजे? तुम्ही माझ्या घरी येऊन बघता का? बरं आम्ही तुमच्या घरी बघत नाही ना राव. हा बरं घरी सांगू शकत नाही आमच्या आई वडील गावातले नाही, हे एक सांगलीच आहे.
होय, कोण आहे तुमच्या गावातली पोर दिसत तुम्हाला? मग हा, सांगली.
हा हा, एक सांगलीच आहे, एक येवल्याच आहे.
त्याच्यामुळे स्टेटमेंट घ्यायला सांगा की हे जे आहे कुठलं आहे, काय आहे.
येवल्याला आहे ना सर, बंडू भोईर PSI आपला, तुमचा पहिला होता
बरं का सर?
ठीक आहे ना, कुठून झालं स्टेटमेंट पण झालं.
होय सर, आम्हाला किती.
हा देतो ना, देतो ना, द्यायसाठी चांगले तुम्हाला इथे.
स्टेटमेंट घेतलं आहे.
मार्केट झाले.
हा नाही देतो ना, परत देतो ना. नाही मी नक्की साहेबांना सांगितलं, मी ना आता कंटाळलोय, माझी कॅपॅसिटी नाही ना, समाजात मला वावरायच नाक नाही ठेवलेलं या लोकांनी.
बरं का? बरं का?
चला.
हा हा मला एक प्रत द्या ना.
गायकवाड साहेब, गायकवाड साहेब, तुम्हाला भेटायचं बरं का मला.
तुम्हाला
हा
तुमचं स्टेटमेंट घ्यावं लागेल, स्टेटमेंट घेतो.
स्टेटमेंट घेऊ.
हा चालेल साहेब, लवकरात लवकर बरं का.
स्टेटमेंट मी पाठवतो साहेबांना, ते 2 मिनिटातही झालं तर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
हा नाही मी तुम्हाला सिरियसली सांगतोय, मला जर 10 दिवसात जर रिझल्ट नाही आला मी सिरियसली काहीतरी करणार आहे.
अरे 10 तासात होईल, 10 दिवस काम राहील.
मी वैतागलेलो आहे. हा ठीक आहे.
सायबरचा विषय होऊन जाईल.
होय साहेब, मी दोन चार महिन्यापूर्वी
नाही मला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही बाबा.
नका तुम्ही मला
2-4 महिन्यापूर्वी तुम्हाला
स्टेटमेंट घ्या, म्हणजे आम्हाला मुलाखत घेता येईल त्यांची.
2-4 महिन्यापूर्वी तुम्हाला मी आपल्या गावामध्ये मी एक येशी नोंदवायसाठी आलो. आणि त्या तीन इंच नोंदवली.
भेटू ना.
बरोबर.